शिरूर तालुक्यातील बावी या गावामध्ये सतीश भोसले उर्फ खोक्या या व्यक्तीने या ठिकाणी हरिण पकडण्यास विरोध केल्यामुळं एका पितापुत्राला हाणमार केली होती. त्याच ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी बघू शकतात, ज्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी काट्या देखील पडलेल्या आहेत. हा सर्व डोंगराचा परिसर आहे आणि या ठिकाणी हरणं जे आहेत ते या ठिकाणी चरण्यासाठी येतात, परंतु या ठिकाणी आलेल्या हरणांची ते शिकार कशा प्रकारे करतात आणि त्या दिवशीच शिकार करण्यासाठी या ठिकाणी आल्यामुळे अडवण्यात आलं होतं त्यांना आणि त्या ठिकाणी महेश ढाकणे आणि दिलीप ढाकणे यांना या ठिकाणी हाणमार करण्यात आली होती. या ठिकाणी पाहू शकतात, शिकार केलेल्या हरणाचे या ठिकाणी शिंग देखील पडलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी खोक्या भोसले जो आहे तो या ठिकाणी हरणांची शिकार करण्यासाठी येत होता. या ठिकाणी आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भैया, काय सांगाल, खोक्या भोसले जो आहे तो त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं आणि कुठला आहे आणि कशासाठी या ठिकाणी येत होता?
तो तहसीलच्या पुढं झापडे शिवारात राहतो. त्याचं गाव माहीत नाही प्रॉपर कुठाला आहे ते. ते रोज इथं आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळेस इथं येत असतो हरणं मारायसाठी इकडं. ते हरणं मारायनंतर आल्यानंतर त्याचे 5-6 पोरं असतात, ते डोंगराला उभे असतात. तर त्याच्या 2-3 गाड्या आहेत, त्या गाड्या घेऊन सगळे संघ एक साथ येतात आणि त्याचे 2 जाळ्या असतात, ते जाळ्या लावतोय. त्याच्यानंतर जाळ्या लावल्यानंतर ते हरणं इकडून तिकडून हुसकवतात. हुसकवल्यानंतर त्या जाळ्यात हरणं गुंतल्याच्या नंतर ते शिकार करून घेऊन जातात.
ज्या दिवशी ही हाणमार झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं आणि कशामुळे या ठिकाणी हाणमार झाली?
ज्या दिवशी घडलं त्या दिवशी इथं सकाळ सकाळ कोणी नसतं. सकाळी इथले घरा वस्ती आहे, आम्ही दुसरी घरातून ते वस्तीला इथं वॉशरूमला आलते. त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर त्यांना ते हरण दिसलं या जाळीमध्ये. त्या जाळीमध्ये हरण दिसल्यानंतर त्यांनी ते मोबाईल काढला. त्यांना माहीत आता ते फोन लावित होते का शूटिंग, त्यांना माहीत आता काय झालं आहे ती.
तरी खोक्या भोसले या ठिकाणी किती दिवसापासून येतो आणि तुमच्या अंदाजे आतापर्यंत किती हरणांचा बळी घेतलेला असू शकतो?
इथं जवळपास 60 ते 70 हरणं होते, त्यातलं एकही हरण राहिलं नाही.
या ठिकाणचे शेजारचे शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी पितापुत्राला या ठिकाणी हरण मारू नका यासाठी विरोध केल्यामुळं हाणमार झाली होती, काय सांगाल?
मी प्रथम कव्हरेज चॅनलचे आभार व्यक्त करतो की आपण आपल्या रूपाने आम्हाला आमच्या पीडितांना न्याय भेटला आहे, म्हणून प्रथम आपणाला आभार व्यक्त करतो आपले. मी हे पीडित जे आहेत त्यांच्या शेजारीच आमचे शेत आहेत आणि या जवळपास इथून एक 3 किलोमीटरच्या अंतरावर झापेवाडी शिवारामध्ये तहसीलच्या समोर खोक्या उर्फ सतीश भोसले आणि त्यांचे कुटुंब नातेवाईक त्या ठिकाणी राहतात. या ठिकाणी जवळपास हरणांचा खूप मोठा वटवृक्ष वाढलेला आहे, कळप वाढलेले आहेत आणि ते त्याच्यावरच ते उदरनिर्वाह करायचे आणि ह्या एरियात जास्त हरणं असल्यामुळं ते नेहमी या ठिकाणी यायचे. आम्ही यापूर्वी एक महिन्यापूर्वी त्यांना आम्ही पावबंद केलं होतं की तुम्ही हरणाचा शिकार करायची नाही, आम्ही हरणाचं जतन करतोय. हरण हे वन्य प्राणी आहेत, त्यांच्यामुळे या जंगलाची शोभा आहे असं हे केलं त्यांनी. आम्ही पुन्हा येणार नाहीत, हरण पकडणार नाहीत, परंतु त्यांचे असेच वारंवार कृत्य चालूच राहिले. आणि 19 तारखेला हे पीडित हे दिलीप ढाकणे आणि त्या हे बाथरूमसाठी इकडे आले होते आणि त्यावेळेस त्यांनी जाळे वगैरे लावले होते आणि त्यांनी मनाई केल्यामुळं त्यांना जीवे मारण्याच्या हेतूने त्यांच्यावर एक 7 ते 8 लोकांनी जबर मारहाण केलेले आहे. त्यांचे समोरचे 8-10 दात पडले आहेत, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि ते दहशतीमध्ये आहेत सध्या. आज सकाळी पीडित ते पारधी खोक्या जिथं राहतात तिथून ते लोक चालले होते गाडीने आणि मी स्वतः धोकरट साहेबांना, EPI Dhokrat साहेबांना मी फोन करून सांगितलं की सदर गाडीमध्ये आरोपी फरार होऊ शकतात, आपण पटकन त्यांचा पाठपुरावा करा. हो, मी करतो म्हणून सांगितलं, परंतु त्यांची काय मला त्याच्यात म्हणजे कर्तव्य दक्षता दिसली नाही. त्यामुळं आम्हाला संशय आहे की आमच्या पीडितांना न्याय भेटेल की नाही. आणि सदर खोक्याने सतीश भोसलेने बऱ्याच ठिकाणी कारनामे केलेले आहेत आणि ते एक एक उघड होत आहेत. आणि हे हरिण जे आहेत याची जंगल आपलं फॉरेस्ट विभागाने जर तक्रार नाही दिली, ते सरकार पक्षातर्फे फिर्यादी जर नाही झाले आणि त्यांच्या विरोधात तक्रार जर नाही दिली तर आम्ही त्या ऑफिससमोर आणि तालुक्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी जर न्याय नाही मिळाला आम्ही तर या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. Coverage.com, Anant Munde.